नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. आज आमदार नारायण आबा Patil यांच्या गटाचा जेऊर येथे मेळावा झाला. या मेळाव्याकडं संपूर्ण करमाळा तालुक्याचं लक्ष लागलेलं होतं. या मेळाव्यात नेमकं काय होणार, आमदार नारायण आबा Patil हे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय बोलतील, काय रणनीती असेल त्यांची, याबाबत सर्वांचं लक्ष या मेळाव्याकडे लागलं होतं आणि हा मेळावा आज झालेला आहे. या मेळाव्याची पाच वैशिष्ट्य मी आपल्याला सांगणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे नगरपालिका निवडणूक झाल्यानंतरचा हा मेळावा होता. या मेळाव्यात वेगवेगळ्या गटातील आणि गणातील कोण उमेदवार असतील, कोण कोण इच्छा व्यक्त करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आणि मेळाव्याच्या सुरुवातीलाच अनेक इच्छुकांनी आपापल्याला उमेदवारी मागितली. त्यानंतर काही व्यक्तींनी कोण गटातून कोणाला उमेदवारी द्यावी, काय रणनीती असावी याबाबत देखील मनोगत व्यक्त केलेली आहेत. सर्वात प्रथम म्हणजे या मनोगतामधील म्हणजे जे पाच वैशिष्ट्ये सांगणार आहे या मेळाव्याची, त्याच्या आधी थोडं मी थोडक्यात इतर मुद्दे काय सांगत आहे. त्यातील जे मनोगत जी झाली ना, त्या मनोगतांमध्ये सर्वात महत्वाचं जे मनोगत वाटलं ते म्हणजे देवानंद बागल आणि प्राध्यापक संजय चौधरी आणि आणखी एक कोगावचे सागर पोरे यांची मनोगत वेगळी मनोगत होती. त्याचं कारण असं की आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवानंद बागल यांनी पृथ्वीराज Patil यांना उमेदवारी द्यावी असं म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की Patil गटाचे युवा नेतृत्व पृथ्वीराज Patil यांना काम करण्याची संधी नेतृत्वाने दिली पाहिजे, म्हणजेच ते या निवडणुकीत येतील का हे पाहावं लागणार आहे. कारण कोणत्याही एका गटातून त्यांना काम करण्याची संधी देणं आवश्यक आहे असं अनेक कार्यकर्त्यांची देखील मतं आहेत. मात्र आज स्पष्टपणे भाषणात देवानंद बागल यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय देवानंद बागल यांचाच आणखी एक जो भाषणातला महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे विधानसभा निवडणुकीत आपल्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली ती म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप असतील, त्यानंतर सावंत गट असेल, यांना देखील समाधानकारक आपल्याला जावा जागा द्याव्या लागतील आणि खासदार धैर्यशील मोहिते Patil आणि आमदार नारायण आबा Patil यांच्या बैठकीत याबाबत चर्चा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर प्राध्यापक संजय चौधरी यांचं देखील मनोगत व्यक्त केलं त्यांनी. त्यांनी त्यांच्या भाषणात चिखलठाण गटाबद्दल त्यांनी सुरुवातीला महत्वाचं म्हणून महत्वाचे मुद्दे मांडले. ते असं म्हणाले की या गटात नवनाथ जोळ असतील, त्याशिवाय अंजनडोह येथील डॉक्टर शेळके असतील किंवा इतर अनेक त्यांनी काही नावं घेतली, ही महत्वाची नावं आहेत. त्यांनी अजून त्यांच्या भूमिका मांडलेल्या नाहीत, त्यामुळे त्यांच्या देखील भूमिका महत्वाच्या सम समजाव्या लागतील आणि त्यांचा देखील इथे विचार घ्यावा लागेल उमेदवारी देताना, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तिसरं जे सागर पोरे यांचं जे मनोगत होतं कोगाव येथील, त्यांनी असं सांगितलेलं आहे की कोगाव म्हणजे कोगावचे सरपंच आहेत ती, कोगाव हे चिखलठाण गटात येतं. ते असं म्हणालेले आहेत की चिखलठाण हा आपला हक्काचा गट आहे आणि या गटामध्ये अन्य कोणत्याही आपल्या सहकार्य गटाला येथील उमेदवारी दिली जाऊ नये, कारण आपल्या हक्काच्या गटात आपल्याला उमेदवारी हवी, आपल्या गटातील कोणत्याही कार्यकर्त्याला आपण उमेदवारी द्यावी आणि याचा नेतृत्वाने विचार करावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे गेल्या काही दिवसापासून चिखलठाण हा गट सर्वसाधारण आहे येथील आरक्षण आणि या गटात शंभूराजे जगताप यांचं नाव चर्चेत होतं. अधिकृतपणे यावरती अजून कोण बोललेलं नसलं तरी एक प्रत्यक्षपणे याची एक चर्चा होती आणि त्यांच्या नावाला हे ते विरोध झाला असल्याचं प्रथम दर्शनी तर दिसत आहे. आणखी कालावधी जाणार आहे, त्यात काय काय घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. ही तीन मनोगत होती. त्यानंतर शंभूराजे फरतडे असतील, सचिन नलवडे असतील, याशिवाय नावं खूप आहेत, एखाद्याचं नाव राहू शकतं. राजेंद्र राजे भोसले यांचं देखील या ठिकाणी मनोगत झालं. त्यांनी उमेदवारीसाठी नावं सुचवली आहेत, काहींनी स्वतःसाठी उमेदवाऱ्या मागितलेल्या आहेत. संतोष वारे यांच्या पत्नी राणी वारे यांना पांडे गटातून उमेदवारी द्यावी अशी मागणी सचिन नलवडे यांनी केलेली आहे. शंभूराजे फरतडे यांनी हिसरे गणासाठी उमेदवारी मागितलेली आहे. याशिवाय डॉक्टर हरिदास केवारे यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये पांडे गटातून ॲडव्होकेट राहुल सावंत यांच्या पत्नींना उमेदवारी द्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि याशिवाय वीट गटात देखील त्यांनी राजेंद्र सिंह राजे भोसले यांचं नाव सुचवलेलं आहे. याशिवाय हे यादी खूप आहे, कारण वैशिष्ट्य सांगायचे म्हणलं तर यातच माझाही वेळ जाईल. हे झालं सुरुवातीच्या इतर मनोगतातील आणखी महत्वाचे मुद्दे आहेत, तुम्ही ही युट्यूब वरती ते भाषण पहा म्हणजे लक्षात येईल. याशिवाय आणखी जो महत्वाचा मुद्दा यातील आहे तो म्हणजे आमदार नारायण आबा Patil यांचं भाषण.
सुनील तळेकर यांचं देखील भाषण झालं, चौधरी यांचं भाषण सांगितलं, राजेंद्र सिंह राजे भोसले यांचं भाषण झालं, त्यांनी त्यांच्या भाषणात वेगवेगळे मुद्दे मांडले. त्यानंतर आमदार नारायण आबा Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. अडोतीस मिनिटाचं त्यांचं भाषण झालं. त्यामध्ये सुरुवातीचे तीन मिनिट हे त्यांनी सर्व कार्यकर्त्यांची नावं घ्यायला वेळ घालवला. हे का या ठिकाणी सांगतोय मी, नाव प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की सभेच्या ठिकाणी एखाद्या कार्यक्रमात माझ्या नेत्यांनी माझं नाव घ्यावं अशी एक छोटीशी अपेक्षा असते आणि हे नाव नाही घेतलं तर नाराजगी देखील वाढते. यामुळे काही नेते तर नाव घेणं टाळतात. मात्र आमदार नारायण आबा Patil यांनी सुरुवातीचे तीन मिनिटं नावं घेतली, सर्व कार्यकर्त्यांची त्यांनी नावं घेतली. एका कागदावरती त्यांनी ते नावं लिहून आणलेली होती आणि नावं ते वाचताना अडचण येऊ नये त्यांचा म्हणजे ज्या डायस होता माईकच्या समोर तिथे नावं वाचताना अडचण येऊ नये यासाठी त्यांचे स्वयंसहाय्यक संजय फरतडे यांनी त्यांना मोबाईलच्या बॅटरीत बॅटरीचा उजेड देऊन त्या यादीवरची त्यांनी सर्व नावं वाचली आणि यातील एक देखील नाव राहू नये किंवा नाव चुकू नये, शिवाय एखाद्याचं नाव राहिलं असेल तर त्यांना काही जण सांगत होते ती नावं देखील आबांनी घ्यावीत अशी एवढी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. Patil गटाचे प्रवक्ते म्हणून ओळख असलेले सुनील तळेकर यांनी ती खबरदारी घेतली होती. ही एक वैशिष्ट्य या सभेचं म्हणावं लागेल. त्यानंतर Patil यांच्या भाषणातील दुसरा जो मुद्दा होता म्हणजे नावाचा एक मुद्दा सांगितला, त्यानंतर त्यांच्या भाषणातला दुसरा महत्वाचा मुद्दा होता तो मध्ये म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखाना आणि मकाई सहकारी साखर कारखाना या कारखान्याची झालेली अवस्था, हे कारखाने बंद आहेत आणि त्यामुळं कामगार असतील किंवा कारखान्याच्या संबंधित असलेले इतर व्यवसाय असतील याच्यावरती झालेला परिणाम त्यांनी सांगितला. हे सांगत असताना त्यांनी दुसरा एक मुद्दा यामध्ये सांगितला, आदिनाथ सहकारी साखर कारखाना गेल्या सहा महिन्यापूर्वी निवडणुकीत माझ्याकडे दिला, तो कारखाना मी सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहे, मात्र ह्या तालुक्यातील संस्था बंद पाडल्या असं असा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तिसरा जे त्यांचा मुद्दा होता तो म्हणजे रेटेवाडी उपसा सिंचन योजनेबाबतचा एक मुद्दा होता. करमाळा तालुक्यातील रेटेवाडी उपसा सिंचन योजना सुरू व्हावी यासाठी मी प्रयत्न करत आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी पंचायत समितीचे उमेदवारी याबाबत देखील ते बोललेले आहेत. पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवारी देण्यासाठी आपण इच्छुकांचं मूल्यमापन करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. करमाळा तालुक्यात नागरिकांचा आपल्या गटावरती विश्वास आहे. येणाऱ्या काळात देखील आपल्याला लोकांसाठी कामं करायची आहेत. त्यांचे घरकुल असतील, विहिरीचा प्रश्न असेल, जे नागरिकांच्या जीवनाशी निगडीत जे सुविधा असतात, सरकारच्या योजना असतात, त्या आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्या दृष्टीने या निवडणुका महत्वाच्या असतात. त्यामुळे चांगलं काम करणाऱ्याला आपल्याला इथे संधी द्यायची आहे आणि या ठिकाणी सर्वांनाच संधी मिळेल असं सांगता येत नाही. एखाद्याला जरी संधी नाही मिळाली तरी देखील त्यांनी नाराज न होता गट टिकवण्यासाठी काम करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आणि ही कोणाला संधी द्यायची यासाठी आपण एक समिती तयार करणार आहोत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या समितीच्या माध्यमातून आपण सर्व उमेदवारी देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे बोलत असतानाच त्यांनी आणखी त्यांच्या भाषणातला जो एक मुद्दा होता तो म्हणजे पश्चिम भागातील वहिनी साहेब अर्थात जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सविता देवी राजे भोसले यांचा देखील त्यांनी उल्लेख केला. ते असं म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, मोहिते Patil यांच्या माध्यमातून तुमचं नाव जाहीर होणार आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांनी काही उदाहरण देखील दिले. तुम्हाला विजय करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत, तुम्ही निश्चित राहा, तुमचं काम चांगलं आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांना काही टोले देखील लगावलेले आहेत. ते भाषणाचा व्हिडिओ मी युट्यूब वरती टाकलेला आहे, त्यात तुम्ही पाहू शकाल. यानंतर म्हणजे त्यांच्या सुरुवातीची नावं सांगितली, त्यानंतर आदिनाथ बद्दल ते बोलले, रिटेवाडी बद्दल बोलले, त्यानंतर उमेदवारांबाबत बोलले. वहिनी साहेबांची उमेदवारी जवळजवळ त्यांनी निश्चित केल्याचाच जमा आहे. हा वहिनी साहेबांच्या उमेदवारीचा चेंडू त्यांनी मोहिते Patil यांच्या कोर्टात ढकललेला आहे. म्हणजे सर्व अधिकार त्यांनी मोहिते Patil यांना दिलेले आहेत, तिथून ती उमेदवारी होऊ शकेल असं एक त्यांचा स्वरूप होता. यातील सर्वात जो महत्वाचा आणखी एक शेवटचा जो मुद्दा होता, म्हणजे मी पाच जे मुद्दे सांगत आहोत त्यातील या सभेचं नियोजन अतिशय उत्तमपणे केलेलं होतं. त्या सभा झाल्यानंतर पृथ्वीराज Patil म्हणजे जेऊरचे सरपंच पृथ्वीराज Patil यांच्या पृथ्वीराज Patil मित्रमंडळाच्या वतीनं येथील जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. जेवणाचा मुद्दा इथे का सांगावा लागतोय तर कार्यकर्ते कोणीही जाऊ नयेत याची खबरदारी त्यांनी घेतली होती. प्रत्येकाने जेवण करून जावं असं ते सांगत होते. सुनील तळेकर प्रवक्ते Patil गटाचे, पृथ्वीराज Patil याशिवाय त्यांचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत ते मधी पंक्तीत स्वतः फिरत होते आणि ते कोणाला काही कमी पडलं आहे का, कोण इथून उपाशी जात आहे का हे पाहत होते. म्हणजे एखाद्या लग्नात जसा लग्न घरचा व्यक्ती आलेल्या वऱ्हाड्यांची काळजी घेतो, तशीच काळजी Patil गटातील प्रमुख नेते पृथ्वीराज Patil असतील, सुनील तळेकर असतील, त्यानंतर प्राध्यापक शरद सर असतील, याशिवाय संतोष वारे, ॲडव्होकेट राहुल सावंत ही मंडळी सुद्धा तिथं झटताना दिसत होती. याशिवाय नावं खूप आहेत. सगळेजण एवढे काळजी घेत होते की कोणीही इथून जेवण करत न करता जाऊ नये याची ते काळजी घेत होते. एकूणच या जर सभे मेळाव्याची जर वैशिष्ट्य पाहिली तर या ठिकाणी आणखी एक मुद्दा राहिला, तो म्हणजे नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची, हा देखील तिथे पुन्हा देखील तिथे आवर्जून उल्लेख झाला. सभेच्या माध्यमातून तर त्यांनी Patil गटानं वातावरण निर्मितीचा एक प्रयत्न केलेलाच आहे. आणखी येणाऱ्या काळात कोण त्यांच्या गटात प्रवेश करणार का, किंवा गटातील इतर गटातील नेते मंडळींना त्यांनी आकर्षित करण्याचा एक प्रकारे हा प्रयत्न केलेला आहे. टीका टिप्पणी टाळून या ठिकाणी सर्वांनी मनोगत व्यक्त केलेली आहेत. उमेदवाऱ्या कोणाला मिळतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र इच्छुकांनी मात्र या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यातून पुन्हा नाराजगी रोखण्यासाठी Patil गट काय करणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने परवाच जगताप गटाचा मेळावा झाला आणि त्यानंतर आज Patil गटाचा मेळावा झाला. त्यामुळे या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. नगरपालिका निवडणुकीनंतरचा हा मेळावा होता. या इतर ज्या घटना घडामोडी आहेत याबाबत मी विश्लेषण मांडलेलीच आहेत. मात्र आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने महत्वाचे वाटलेले मी मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. एकूणच या मेळाव्यात आणखी तुम्हाला वेगळा मुद्दा असा कुठला वाटला हा आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. Patil गटाची कामगिरी येणाऱ्या निवडणुकीत कशी असेल हे देखील पाहावं लागणार आहे. याबाबत नेमकं तुम्हाला देखील काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी KaySangtaa YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.